जय हरी. सोशल मीडियामध्ये महाराष्ट्राचा सुपुत्र म्हणून 19 वर्षीय वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांचं फारच कौतुक चालू आहे. त्यातल्या त्यात ज्यांना वेदांच्या संदर्भातलं चाराण्याचं आकलन नाही, अशा अनेक राज्यकर्त्यांनी स्वतःच्या फेसबुकवर, ट्विटरवर त्याच्या कौतुकाच्या पोस्ट पोस्ट टाकलेल्या आहेत. या 19 वर्षे देवव्रतांनी काय केलंय, तर शुक्ल यजुर्वेद मध्यान्ह दिन शाखेतील सुमारे 2000 मंत्रांचे दंडक्रम पारायण त्यांनी पूर्ण केले आणि ते पारायण 50 दिवसामध्ये 165 तासाहून अधिक अखंडपणे एकत्रित पूर्ण केले त्यांनी. आणि त्याच्याबद्दल त्याचं देशभरातल्या सगळ्या राज्यकर्त्यांनी कौतुक केले. आणि जे ब्राह्मण नाहीत, ज्यांना अजून हरिपाठ पूर्ण पाठ नाही, ज्यांना वारकरी परंपरेतला संतांचा एक अभंग पूर्ण पाठ नाही, अशा येठन छाप वेड्या राजकीय नेत्यांनी देखील स्वतःच्या फेसबुकवर ते काय आहे आणि त्यांनी काय केलंय हे माहिती नसतानाही त्या देवव्रतचं कौतुक केलेलं आहे. प्रश्न हा आहे की का बरं हे एवढं सगळं कौतुक चाललंय? तर हे संकेत आहेत. ब्राह्मणी छावणी हे दाखवतीये की बघा, आमच्या सगळ्या लोकांचं आम्ही देशभरात कौतुक करणार, तो कुठल्याही क्षेत्रात काही असो. त्यावेळी वैदिक छावणी वैदिकांच्या, एकूण ब्राह्मणवाद्यांच्या ह्या सगळ्या त्यांच्या छोट्या मोठ्या क्षुल्लक गोष्टीला सुद्धा ते देश पातळीवर प्रदर्शित करतात. यात काही वावग वेगळं आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. पण ते हे जे सगळं केलंय त्या देवव्रतनं, त्याचे उपयोगिता मूल्य काय, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून माझा समस्त बहुजनांना, भारतीयांना सांगायचंय, आपल्या साधू संतांनी हे सगळं धिक्कारलेलं आहे, नाकारलेलं आहे. त्याचं कौतुक करायची, त्याच्या पाठीमागे जायची, त्याला फॉलो करायची काही गरज नाही. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. हे दंभ धर्म आहे, ते खोटे धर्म आहे, त्यांच्या मागे लागायची गरज नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आम्ही एकाच जागी बसून जरी नामस्मरण केलं तरी आम्हाला ईश्वर भेटतो. तो आमची मेलेली ढोरं ओढायला येतो, आमच्या जनाबाई सोबत जळायला येतो, तो आमची सगळी कामं करतो. आम्हाला अशा मंत्रांचं पुनरुच्चारण करण्याची आणि वेळ वाया घालवण्याची काही गरज नाही. संत म्हणाले, कुठल्याही तीर्थक्षेत्रांना, अवडंबराच्या ठिकाणी देखील जायची गरज नाही. हे सगळं साधू संतांनी धिकारले. अहो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे एका ब्राह्मण पंडिताशी चर्चा झाली. मध्यान्हीचा सूर्य होता आणि एक शेतकरी अर्ध्यावर आऊत नांगर सोडून जेवायला गेला. तेव्हा चक्रधर स्वामी सहकार्याला आणि त्या पंडित पांडे नावाच्या ब्राह्मणाला म्हणाले की तो जो नांगर आहे तो बैलांसह याकडेला घेऊन या. तर ब्राह्मण म्हणाले की ते काय ब्रह्मविद्येपेक्षा अवघड काम आहे का?
म्हणजे हे असलं पठण, त्याचं मंत्रोच्चारण आणि त्यांची ती ब्रह्मविद्या म्हणजे लय अवघड, आणि शेती शेतकीची कामं म्हणजे दुय्यम. चक्रधर स्वामी म्हणाले, पांडेजी करून तर बघा. पांडेजीला नीट तासामध्ये सरळ रेषेमध्ये बैलासह नांगर आऊत हाणता आला नाही. आणि मग नंतर खुद्द सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तो चालवून दाखवला. सरळ रेषेत आला, त्याला वळंबा वरंबा घालता आला. आणि स्वामीजी म्हणले, बघा हे मला जमलं, तुम्हाला जमलं नाही. स्वामीजींच्या म्हणण्याचा अर्थ होता की तुमच्या ब्रह्मविद्येपेक्षाही शेतीची कामं अवघड असतात, ती कोणालाही जमत नाही. आणि म्हणून कशाचं कौतुक चाललंय? टाकाऊ, निरुपद्रवी, ज्याच्यातनं कोणत्याही सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांचं, भारतीयांचं कोणतंही भलं होणार नाही. लक्षात घ्या, देशाला सुपर कॉम्प्युटर देणारे नॉन ब्राह्मण होते, यांच्या जात समूहातले नाही. देशाचं संविधान लिहिणारे यांच्या जात समूहातले नाही, एका अस्पृश्य जात समूहाच्या कुटुंबातून आलेले महाविद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. असं काहीतरी देशाला भलं करणारं, उपयोगिता मूल्य असणारं काहीतरी त्यामुळे काय ते त्याचं कौतुक. त्यांच्याकडे माशी शिंकली तरी त्याचं कौतुक असतं, त्यांचं राई एवढं काम केलं तर ते पर्वता एवढं करून सांगतात. आमच्याकडे त्यापेक्षा महान विद्वान, जनतेची सेवा करणारी, अत्यंत कष्टकरी, शेतकरी, श्रमकरी, ग्रेट लोक आहेत. त्यांचं कौतुक कधी हे येडे राज्यकर्ते करणार नाहीत. दुर्दैवी आहे आणि हास्यास्पद देखील आहे. एखाद्या ब्राह्मण महाधिवेशनात एखाद्या चांगली शेती करणाऱ्या शेतकऱ्याचे तर कधी कौतुक केले का यांनी? कधी त्याला भारतरत्न वगैरे काही दिलंय का? श्रमकऱ्यांना, कष्टकऱ्यांना दुय्यम दर्जा आणि असं आयत्या पोटार्थी जगणाऱ्या लोकांना, त्यातल्या त्यात स्वतःच्या पुरता हा सगळा धंदा करणाऱ्यांचं इतकं कौतुक, यातनं काय दुसऱ्यांचं भलं होणार आहे? आणि म्हणून साधू संतांनी नाकारले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी श्रमाला महत्व दिलं. पढित पंडित पोथी पंडितांना नाही. तुकोबारायांचे हजार अभंग सापडतील. ही पंडित म्हणता थोर सुख, परी पाहता अवघाची मूर्ख. काय करुनी पठन केली अहंता जतन. पठन करून काय होत असतं? आचरणात नसेल, त्याचा उपयोग नसेल, तर असल्या पठणाला याला काय उपयोग आहे? स्वभावामध्ये निव्वळ तुसडेपणा, हेखीखोरी वृत्ती, इतरांना हीन लेखायचं. 2,500-3 हजार वर्ष गावकुसाच्या बाहेरच्या लोकांना अस्पृश्य लेखलं, कधी त्यांना अधिकार दिले नाही. तुमच्या तुमच्या तर स्पर्धा लावून त्याला फर्स्ट सेकंड आणणार. गेल्या 200 वर्षात म्हणे हा रेखे किंवा ते पारायण पूर्ण करणारा पहिला आहे म्हणे रेखे 200 वर्षात. अहो, स्वातंत्र्य आता मिळाले, तुमच्या 100 वर्षापूर्वी तर आम्ही तुमच्या लाईन मध्ये पण नाही, आता तरी कुठे आहोत? आदिवासी समुदायाला हे पारायण करता येत नाही, भटक्या विमुक्तांना ही पुस्तकं देखील बघता येत नाही. माजी अस्पृश्य जातीच्या लोकांना जे अनटचेबल म्हटले गेले यांना अजूनही ही पुस्तकं बघता येत नाहीत, हात लावता येत नाही. शेतकरी जातीच्यांना, मध्यमवर्गीयांना ज्याला हिंदू म्हणून घेता त्यांनाही हे पुस्तकं पाहता येत नाही. असल्या तुमच्या शाळांमध्ये साधा ब्राह्मण सोडून इतरांना प्रवेश मिळत नाही, त्याचं कौतुक काय करता? म्हणजे 200 वर्षात एवढं अवघड पारायण केलं. अहो आम्ही स्पर्धेतच नाहीत ना, आम्हाला घ्या ना, आम्ही यापेक्षा चांगलं काम करून दाखवू. आणि आम्हाला आता तसल्या वाचनाच्या आणि पडित पंडिताच्या त्या काय आम्हाला स्पर्धेत यायचं देखील नाही. पण जेव्हा महात्मा फुलेंना मारायला पाठवलेला मारेकरी त्याला फुले शिकवून पंडित बनवतात, संस्कृतचा सर्वोच्च टॉपचा बनवतात, पंडित बनवतात, तो तुमच्याही शंकराचार्याला हरवू शकतो. इतकी कार्यकर्तृत्व आमच्या साधारण कारागीर जाती, शेतकरी जातींमध्ये आहे. कुंभार, सुतार, लोहार, चर्मकार ही सुद्धा तुम्हाला कधी ज्ञानामध्ये ऐकलेली लोक नाहीयेत. तुमच्यापेक्षा हजार गोष्टीनं ते पुढे आहेत मंडळी. तरी एका छाटू मॅटरू गोष्टीचं कौतुक, त्याच्यासाठी पोस्ट टाकणं, अरे त्याचा फायदा काय आहे सांगा ना आम्हाला. आणि म्हणून बहुजन समाजाने असल्या लोकांच्या नादाला लागू नये, त्यांना फॉलो करू नये, त्याची काही गरज नाही. त्यातनं काही देशाचं, सर्वसामान्यांचं, कुणाचंही भलं होणार नाही. आणि कशाचं समर्थन चाललंय? ज्या वेदांमध्ये गायीचा, कापलेल्या गायीचा कोणता भाग खावा यासाठी भांडणं करतात हे, कोणता भाग कोणी खावा याचे 36 वाटे पाडणारे हे लोक आहेत. आणि याचे हजारो पुरावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. अस्पृश्य मूळचे कोण होते हा ग्रंथ नक्की वाचा. या ग्रंथामध्ये परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे कसे वागायचे याबद्दल दिले. ज्या धर्मग्रंथांचं, वेदांचं, त्या तिथल्या वाचनाचं सांगतायत, त्याच्यामध्ये पाना पानावर काय लिहिलंय हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. बाबासाहेबांनी विधानं केलेली आहेत. ते म्हणतात या देशात सर्वात जास्त गायी कापून खाल्ल्या असतील तर या लोकांनी खाल्लेल्या आहेत. यज्ञात गायी कापणारे, त्याचं मंत्रोच्चारण करणारे, त्याचे पुस्तकं लिहिणारे आणि त्याचाच एकमेकांना ग्लोरीफाय करणारे हे लोक आहेत. स्वतःच्या पूर्वजांनी केलेल्या वाईट कामाला सुद्धा हे अभिमानाने मिरवणारे लोक आहेत. आणि म्हणून ती काही फार कौतुकाची बाब असू शकत नाही. ती काय आमच्या सर्वसामान्यांचं, देशाचं जीडीपी, देशाचं काय अर्थव्यवस्था उंचीवर नेणारी गोष्ट असू शकत नाही. परंतु ते कोणत्याही गोष्टीला ग्लोरीफाय करतात. पण सर्वसामान्य कष्टकऱ्यांमध्ये अत्यंत मौल्यवान हिरे आहेत, कधी त्याचं कौतुक या लोकांना होत नाही. म्हणजे एखाद्याने जागतिक स्तरावर त्याच्या कुठल्याही कलागुणांचं प्रदर्शन केलं असेल तर त्याला ते काही दाखवणार नाहीत. अहो आता एक आदिवासी जात समुदायातला माणूस विदेशात शिक्षणासाठी, नोकरीसाठी तुमच्या कॉलेजची शिफारस मागत होता, त्याला तुम्ही दिली नाही, त्याला नोकरीवरून हात धुवावा लागला. काय काय तुमचं कार्यकर्तृत्व आणि काय तुमचे गुण आहेत? आणि एकीकडे मात्र स्वजातीचा आहे म्हणून त्याचं एवढं कौतुक, स्वजातीचा आहे म्हणून त्याला एवढं कौतुक. माफी मागा 2,500-3 हजार वर्ष आदिवासी समुदायाला शिक्षणापासून वंचित ठेवल्याबद्दल. माफी मागा अस्पृश्य जातींना अन्न अन्न करून त्यांना भुके कंगाल केल्याबद्दल, त्यांच्या वाट्याला दारिद्र्य आणल्याबद्दल, कच्चं मांस खायला लावल्याबद्दल माफी मागा त्यांची. भटक्या विमुक्तांना आजही सतत भटकत राहावं लागतं, त्यांचा हक्क चोरल्याबद्दल त्यांची माफी मागा. इतकुशी छॅटर मॅटर दोन लोकांची स्पर्धा लावता स्वजातीतल्या आणि त्याच्यात तुम्हीच फर्स्ट आणि तुम्हीच सेकंड, याच्यात काय कौतुकाची बाब आहे? सगळ्यांना जरा येऊ द्या ना एका लाईन मध्ये, सगळ्यांना जरा स्पर्धेमध्ये येऊ द्या ना. त्यामुळे या गोष्टींचं काही कौतुक करायची, बहुजन समाजाने कौतुक करायची काही गरज नाही. शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, माझ्या शेड्यूल कास्टच्या बांधवांनो, माझ्या ओबीसी बांधवांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, यांच्या कोणत्याही गोष्टीचं कौतुकाची लायकीच नाहीये. त्याचं कारण आहे की त्यांनी कधी या क्षेत्रात कुणाला येऊच दिलेलं नाही. हजारो वर्ष ज्ञानापासून वंचित ठेवलं होतं आणि त्याच्याबद्दल आता कौतुक चाललेत सगळे. आणि म्हणून हे जे यठनछाप राजकीय लोक त्यांच्या पोस्ट टाकतायत ना, तेच हास्यास्पद आहे. काय कळतं तुम्हाला त्यांनी कशात काय पारायण केलं आणि कशाचं पूर्ण केलं, काय कळतं का? म्हणजे दुर्दैवी आहे आणि हास्यास्पद आहे. आणि म्हणून माझ्या बहुजन समाजाच्या बांधवांना विनंती करतो, पुस्तकं वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, समस्त महापुरुषांची पुस्तकं वाचा. त्यांचे सगळे कारनामे याच्यात आहेत. त्यांनी सगळं काय केलं, कसे वागले, अस्पृश्यांना कसं गावाच्या बाहेर ठेवलं, इतरांवर कसे अन्याय अत्याचार केले, सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय. धन्यवाद.